नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज आपल्या एकवीस दिवस लर्निंगच्या सहावा दिवस आहे आणि सहावी लर्निंगसुद्धा. आजची आपली लर्निंग अशी, दुसऱ्यांना सतत खुश ठेवण्याच्या प्रयत्नाच्या पाठीमागे लागू नका, अप्रुव्हलसाठी वेट करू नका किंवा पीपल प्लीज करू नका. दोन हजार पंचवीसमधली माझी ही one of the best आणि इम्पॉर्टंट लर्निंग ठरली आहे. Stop being people pleaser and be authentic and genuine for yourself. त्यापैकी बऱ्याच जणांचं नेचर हे असंच असू शकतं. आपण बरोबर करत आहोत की नाही, आपलं बिहेवियर, आपलं ॲक्शन्स करेक्ट आहे की नाही हे चेक करण्यासाठी ते नेहमी दुसऱ्याच्या अप्रुव्हलची वाट पाहत राहतात. त्यांना तशी गरजही वाटते. मी जे काही केलं किंवा करत आहे यावर त्यांचाच हंड्रेड पर्सेंट आत्मविश्वास नसतो आणि यामुळे इतरांना सतत प्लीज करणं सुरू होतं. खूपदा तर मी असे लोक पाहिले आहेत, मुळात त्यांना काय हवं आहे यापेक्षा लोकांना काय हवं आहे यावरच त्यांचे ॲक्शन्स आणि पर्यायाने आयुष्य डिपेंड असतं. सतत लोकांनी त्यांची स्तुती करावी, ते किती चांगले आहेत, अंडरस्टँडिंग आहे किंवा त्यागी आहेत हे ऐकणं कदाचित त्यांना आवडत असेल. शेवटी हे पण काय आहे तर स्वतःच्या इगोला खतपाणी घालणेच आहे इनडायरेक्टली, पण हे वरवर कळत नाही. काही हुशार लोक तर अख्खं आयुष्य वेचतात लोकांच्या अप्रुव्हलसाठी, पर्यायाने स्वतःच्या मनाला मारून टाकतात कायमचं. ज्या लोकांना पीपल प्लीजिंगची सवय असते ते स्वतःचे निर्णय एकटे घेऊ शकत नाही. आपल्या निर्णयासाठी समूह शोधतात ते कायम, ज्यामुळे त्यांना अप्रुव्हल मिळेल, व्हॅलिडेशन मिळेल आणि ते किती महान आहे, कर्तव्यदक्ष आहे असे त्यांना फील होईल किंवा लोक त्यांना सांगत राहतात. यात दुसरी बाजू अशी पण असते, ते जबाबदारी घेत नाही आपल्या निर्णयांची, कृतींची. जर एखादी ॲक्शन चुकली की ते त्यात सर्वांना इन्व्हॉल्व करतात आणि त्यांना इथं त्याचं प्रिव्हिलेज मिळतं. तुम्हीच सांगितलं, तुमच्याचमुळं झालं, मी तर तुम्ही जे सांगत होता तेच करत गेलं. अरे पण तुम्हाला तुमची बुद्धी, विचार करण्याची ताकद आहे ना, त्याचा वापर करा थोडा. प्रत्येक वेळी ज्या लोकांकडून तुम्ही व्हॅलिडेशन, अप्रुव्हल सीक करता ते हंड्रेड पर्सेंट बरोबरच आहेत असं थोडीच आहे. ते पण तर माणसंच आहे, त्यांना पण कुठे आयुष्य कळाले शंभर टक्के. लोकांना प्लीज करण्यासाठी आपलं मन, भावना यांना मारलं जातं आणि जी गोष्ट भावनांशिवाय होते त्यात काहीच अर्थ नसतो जगण्याचा. आपण इथे आनंदासाठी आहोत, मन मारून जगण्यासाठी नाही. जे काही तुम्ही करत आहात त्याची जबाबदारी तुम्ही स्वी स्वीकारलीच पाहिजे. त्याचा ब्लेम इतरांना करण्यात काय पॉईंट? शेवटी आयुष्य तुमचं आहे, त्याचे निर्णय पण तुमचेच असले पाहिजे. अप्रुव्हल मागणे थांबवा लोकांकडून, त्याने तुमच्या वेळेचे, भावनांचे नुकसान होणार नाही. अब्राहम हिक्स सांगतात, स्वार्थी व्हा स्वतःच्या भावनांबद्दल. तुम्ही आनंदी असाल तरच तुमच्या आजूबाजूचे लोकसुद्धा आनंदी राहू शकतील. सो आजची आपली हीच लर्निंग आहे. आयुष्यात लोकांना खुश ठेवण्याच्या पाठीमागे पळू नका. स्वतःला खुश ठेवा, स्वतःला प्लीज करा, ते सर्वात महत्त्वाचं आहे. आपोआपच बाकीचे लोक पण त्यात खुश राहतील. बाकी कितीही प्रयत्न केले दुसऱ्यांना खुश ठेवण्याचा तरी एक तरी व्यक्ती कायम अनहॅपी राहील. मग हे आयुष्य आपलं आहे, त्याला सुंदर आनंदी जगण्याची जबाबदारी आणि अधिकार हा पण तुमचाच आहे. सो लवकरच भेटूयात नवीन लर्निंगसाठी. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या भावनांची आणि मनाची विशेष काळजी घ्या.